नमस्कार. Dada kondke खूप मोठं नाव आणि मराठी सिनेसृष्टीमधील भरपूर गाजलेलं नाव म्हणजे Dada kondke. ते डायरेक्टर होते, ते रायटर होते, ते कलाकार होते. विविध हिट चित्रपट त्यांनी आपल्याला दिले. फक्त कलाकार म्हणून नाही तर डायरेक्टर म्हणून, रायटर म्हणून सुद्धा भरपूर हिट चित्रपट त्यांनी दिले. पण तुम्हाला माहिती आहे का, त्यांचा पहिला चित्रपट हा मुंबईतील फेमस कोहिनूर थिएटरमध्ये जास्त दिवस लावलेला नव्हता. ज्या मालकानं तो चित्रपट लावला होता त्याचं म्हणणं होतं की मराठी चित्रपटातून पैसा मिळत नाही. त्यावेळेस माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी Dada kondke यांना मदत केली होती. चला जाणून घेऊया संपूर्ण किस्सा. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. Dada kondke यांनी भरपूर हिट चित्रपट दिलेले. बरं, असं नाही की एक दोन हिट द्यायचे, त्यानंतर 3-4 फ्लॉप द्यायचे आणि परत एक दोन हिट द्यायचे, तसं नाही. लगातार 13-14 ब्लॉकबस्टर चित्रपट देणारे म्हणजे Dada kondke. आता तुम्हाला नाव सांगितल्याशिवाय तुम्हाला लक्षात येणार नाही, तुमच्या डोळ्यासमोर येणारच नाही. तर त्यांचे ब्लॉकबस्टर चित्रपट म्हणजे पळवा पळवी हा चित्रपट भरपूर गाजला. त्यानंतर जर आपण पाहिलं तर आली अंगावर हा चित्रपट सुद्धा त्यांनी खूप गाजवला. त्यानंतर जर आपण बघितलं तर अशोक सराफ आणि त्यांचा अतिशय चांगला, अतिशय कॉमेडी चित्रपट म्हणजे पांडू हवालदार हा चित्रपट भरपूर गाजला. त्यानंतर जर सांगायचं झालं तर ह्योच नवरा पाहिजे हा चित्रपट गाजला. त्यानंतर सोंगाड्या पहिला जो चित्रपट होता तो सुद्धा भरपूर गाजला होता. तर असे अनेक हिट चित्रपट Dada kondke यांनी दिले होते. फक्त कलाकार म्हणून नाही, हे सांगणं अतिशय महत्त्वाचं आहे. आजकालचे आपण जर बघितलं तर फक्त कलाकार राहतात, तर कधी फक्त डायरेक्टर राहतात. Dada kondke हे डायरेक्टर होते, कलाकार होते, तर संपूर्ण क्षेत्रामध्ये ते फार उत्कृष्ट होते. आता फक्त चित्रपटच गाजले असं नाही, त्यांची गाणेसुद्धा ही भरपूर गाजले. सांगतो, गाणेसुद्धा सांगतो. त्यांची गाणी होती ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ, हे गाणं अतिशय गाजलंय. आजसुद्धा हे गाणं आजसुद्धा वाजवण्यात येतं. आता संपूर्ण गाणं सांगायचे झाले, ती लिस्ट सांगायची झाली तर हा किस्सा सांगण्यातच येणार नाही, कारण एवढी गाजलेली गाणी त्यांची आहे. तर आपण पुढे चालूया. आता दादांचा पहिला चित्रपट म्हणजे सोंगाड्या. सोंगाड्या प्रदर्शित झाला आणि भरपूर गाजू लागला. चांगली हवा सोंगाड्याने केली होती. आता संपूर्ण वेगवेगळ्या थिएटरमध्ये सोंगाड्या भरपूर दिवस चालत होता, परंतु मुंबईमधील एका थिएटरमध्ये ज्याचं नाव आहे कोहिनूर, त्या थिएटरमध्ये जास्त दिवस सोंगाड्या टिकला नाही. सोंगाड्या हा चित्रपट तिथून काढण्यात आला. आता नक्कीच जर चित्रपट चालायचा असेल तर मुंबईमध्ये पण भरपूर प्रमाणात भरपूर थिएटरमध्ये हा चित्रपट लागणं गरजेचं होतं, हे दादांनी ओळखलं होतं. तर असं म्हणण्यात येतं की दादांनी त्या थिएटर मालकाला विचारलं होतं की हा चित्रपट तुम्ही लवकर का काढताय, हा तर चांगला चालतोय तुमच्या थिएटरमध्ये सुद्धा. तर त्या मालकाने असं उत्तर दिलं होतं की मराठी चित्रपटामधून जास्त पैसा कमवता येत नाही, त्यामुळे मराठी चित्रपट चालत सुद्धा नाही आणि मी लावणारही नाही. त्यानंतर दादांनी ही संपूर्ण गोष्ट ही बाळासाहेब ठाकरे यांना सांगितली होती आणि तिथून मदत घेतली होती. आता दादा हे स्वतः बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे गेले आणि संपूर्ण प्रकरण, संपूर्ण घटना त्यांना सांगितली. त्या मालकाने काय सांगितलंय, काय म्हटलंय, या संपूर्ण गोष्टी बाळासाहेब ठाकरे यांना सांगितलं.
आणि त्यानंतर बाळासाहेब ठाकरे स्वतः हे कोहिनूर थिएटरजवळ गेले होते आणि शिवसेना स्टाईलने समजून सांगितलं होतं आणि सोंगाड्या हा चित्रपट त्यांनी परत तिथे लावला होता. अशा प्रकारे दादा कोंडके यांची मदत बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती. माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर चित्रपट सुद्धा आलेला आहे. हिंदी चित्रपट आला होता, भरपूर वर्ष झाले त्याला. ठाकरे या नावाने हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर नवाजुद्दीन सिद्दीकी या कलाकाराने या चित्रपटामध्ये काम केलं होतं आणि त्या चित्रपटामध्ये हा संपूर्ण प्रसंग दाखवण्यात आलेला आहे. जर आपण तो चित्रपट पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच माहीत असेल की या संपूर्ण चित्रपटात हा किस्सा दाखवण्यात आलेला आहे की त्यांनी स्वतः तिथे जाऊन त्या मालकाला समजून सांगितलं होतं. परत एकदा सोंगाड्या हा चित्रपट तिथे प्रदर्शित केला होता. हे संपूर्ण घटना या चित्रपटात तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे दादा कोंडके यांची मदत, दादा कोंडके यांचा पहिला चित्रपट सोंगाड्या हा मुंबईतील एका थिएटरमध्ये प्रदर्शित करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी मदत केली होती. हा संपूर्ण प्रसंग होता. तर हा संपूर्ण प्रसंग तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. याबद्दल काही माहिती असेल अजून तर नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, नेहमीसारखं सबस्क्राईब करा, नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.